मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेनेच्या पक्षाविषयी आणि चिन्हाविषयीची या घडीची सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड सध्या आपल्याकडे येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या साडेचार वर्षापासून या प्रकारची खूप मोठी राजकीय खेळी सध्या भाजपने आणि शिंदेगटाने केली होती. मात्र ही खेळी आता त्यांच्यावरच उलटताना दिसत आहे. मित्रांनो, या खेळीदरम्यान मात्र संयमी आणि मुरब्बी राजकारणी म्हणून उद्धव ठाकरेंकडे खूप मोठ्या नजरेने संपूर्ण भारत देश, महाराष्ट्र पाहत होता. अखेर तशाच प्रकारचं घडलंय. ठाकरेंना जे हवं होतं त्याच प्रकारे अखेर मोठ्या घडामोडी सध्या कोर्टात देखील घडतायत, निवडणूक आयोगामध्ये देखील घडतायत. मित्रांनो, बघूया या घडीची महाराष्ट्रातील सर्वात मोठी ऐतिहासिक घडामोड शिवसेनेच्या बाबतीतली आणि पक्षाच्या बाबतीतली. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष, महाराष्ट्रामध्ये ठाकरे पर्व पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता. बघूया सविस्तर बातमी नेमकी काय आहे ती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये सहा महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल एक्केचाळीस लाख मतदान वाढले, परंतु याचा लेखाजोखा निवडणूक आयोग द्यायला तयार नाही किंवा त्याची पुरावेही द्यायला तयार नाहीत. यावरूनच संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला याच्यावरती खूप मोठा संशय आला की दर सहा महिन्यात जर महाराष्ट्रामध्ये एक्केचाळीस लाख मतदार वाढत असतील तर नेमका घोळ कुठे आहे? महाराष्ट्रात एका महिन्याला दीड एका महिन्याला एक लाख असे मतदार वाढलेत का, असा देखील प्रश्न सध्या विचारला गेला होता. त्यानुसारच मित्रांनो, निवडणूक आयोगाची देखील सध्या बोलती बंद झाली असून आपण कुठेतरी चुकतोय याची प्रचिती सध्या निवडणूक आयोगाला पुढे येताना दिसते. मित्रांनो, नेमकं काय घडलंय ते देखील आपण पाहणार आहोत. कालच निवडणूक आयोगाने मोठं वक्तव्य करून देशाच्या राजकारणामध्ये खळबळ उडून दिली. त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुका झाल्याच्या नंतर दीड महिन्याच्या आत म्हणजे पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्ये जेवढे काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज आहेत ते पुरावे नष्ट क फुटेज नष्ट करण्यात यावे, नंतर ते कुणालाही देऊ नयेत. म्हणजे नेमकं काय, निवडणूक आयोगाने घेतलेला हा परस्पर निर्णय महाराष्ट्राला, देशाला कोणत्या दिशेकडे जाऊन घेऊन जाऊ शकतोय यावरती मित्रांनो आपण विचारमंथन करू शकता. महाराष्ट्रामध्ये जर आपण उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक असाल आणि कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट करा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि कमेंटद्वारे सांगा की निवडणूक आयोग बरोबर करतंय की नाही. यावरती देखील आपल्या प्रतिक्रिया सडेतोडपणे येणं गरजेचं आहे, जेणेकरून महाराष्ट्राला समजेल की निवडणूक आयोगाची अशा प्रकारची राडेबाजी, चुकीची प्रतिक्रिया येऊन महाराष्ट्राला, देशाला वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न फेल ठरला पाहिजे. मित्रांनो, पंचेचाळीस दिवसामध्ये फुटेज रद्द करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? पुरावे नष्ट करून तुम्ही काय करू पाहत आहात? देशाची देशाची घटना बदलू पाहत आहात का? हा मोठा प्रश्न सध्या सामान्य नागरिक सध्या भाजपला आणि शिंदेगटाला विचारू लागलाय, नवे नवे तर निवडणूक आयोगाला विचारू लागलाय. याची संपूर्ण प्रक्रिया सुप्रीम कोर्टामध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण होईलच, त्यावेळेस मात्र निवडणूक आयोगाला मोठ्यावर धक्क्यावर धक्के बसतील हे तेवढीच खरी गोष्ट असली तरी देखील सर्वसामान्य माणूस म्हणून, भारताचा नागरिक म्हणून यावरती आपण प्रतिक्रिया देणं खूप गरजेचं आहे. तेव्हा आपण इथे प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. निवडणूक आयोगाने घेतलेली ही जबाबदारी, त्यांनी केलेले हे वक्तव्य, या मताशी आपण सहमत आहात का? यावरती नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, राहिला पुढचा आणि मोठा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्याने गेल्या साडेचार वर्षापूर्वी मोठा राजकीय भूकंप घडवून आणला गेला तो म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह याबद्दलची सर्वात मोठी सुनावणी आता सुप्रीम कोर्टाच्या अगदीच दरवाजावरती येऊन ठेपली असून याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जरी गेली निवडणूक लोकसभा विधानसभा शिंदे गटाने धनुष्यबाण चिन्हावरती जरी लढवले असले तरी देखील त्यांच्याकडे ते चिन्ह कायमचं तुमचं नाही असं सुप्रीम कोर्टाने गेल्या महिन्यात टिप्पणी करून सध्या शिंदे गटाला मोठा धक्का दिला होता की तुम्ही तुमच्या भ्रमात असू शकता की तुमच्याकडे पक्ष आला, तुमच्याकडे चिन्ह आलं, परंतु हे चिन्ह तुमच्याकडे कायमचं नाहीये, अजून याच्यावरती अंतिम सुनावणी व्हायची आहे, खंडपीठ सुनावणी देणार आहे. हा सर्वात मोठा निकाल गेल्या महिन्यातच दिला होता. परंतु मित्रांनो, पुढील पुढील काही दिवसामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून हा निकाल वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्याची शक्यता आहे. जर हे उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह जरी उद्धव ठाकरेंना मिळालं नाही तर याचं काय करायचं हा याची अपेक्षा सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी सांगितली आहे. जर ठाकरेंचा पक्ष, ठाकरेंचं चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हातात मिळत नसेल तर एकनाथ शिंदेच्या हातात तरी कशाला देताय? त्यांचा पक्ष आणि त्यांचं चिन्ह त्यांच्या हातात देऊन तुम्ही काय साधू इच्छितात? जर निकाल बरोबर येत नसेल तर या निकालाची बरोबर एक एक संधता टिकवण्यासाठी तुम्हाला नक्कीच ते पक्ष आणि चिन्ह गोठावं लागणार आहे, अशी मागणी देखील सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये होऊ शकते. एकतर शिंदेगटातून चिन्ह हिसकावून घेऊन घेतलं जाऊ शकतं, त्यांच्याकडून पक्ष हिसकावून घेऊन घेऊन घेतला जाऊ शकतो, त्यांच्या गटाला वेगळं नाव दिलं जाऊ शकतं, त्यांना वेगळं चिन्ह दिलं जाऊ शकतं, अशी मागणी सध्या केली असून याचा सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लवकरच प्रेरित आहे. मात्र या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून खूप मोठ्या हालचालीच्या स्तरावरती लढवल्या जात आहेत. त्यासाठी शिंदेगटाची मात्र सर्वात मोठी दमछाक या बाबतीत होताना दिसते की आपलं काहीच नसताना, पक्ष आपला नसताना, चिन्ह आपलं नसताना आपण याच्यावरती डावा टोकला म्हणजे हे आपल्याकडून कधीही जाऊ शकतं, याची भीती सध्या शिंदेगटातील आमदारांना, मंत्र्यांना, खासदारांना नक्कीच असू शकते. हे यामागचं कारण असू शकतं आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्ट कोणता निकाल देईल हे आपण बघणारच आहोत. महाराष्ट्राचा निकाल हा देशाला वळण देणारा असेल, देशाला दिशा देणारा असेल, त्यामुळे या बाबतीमध्ये आपण देखील बघणारच आहोत. मात्र सुरुवातीला आपण काय म्हणताय की आपल्याला काय वाटतं की प्रतिक्रिया देऊन की देशाच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचं राजकारण होत असताना शिवसेना पक्षाने चिन्ह गोठावं की पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना देण्यात यावं, या बाबतीमध्ये आपल्या प्रतिक्रिया काय आहेत नेमक्या शब्दात आपण त्या व्यक्त करायला विसरू नका. म्हणजेच या बाबतीमध्ये आपल्या मनातील भावना संपूर्ण महाराष्ट्राला कळतील. मित्रांनो, धन्यवाद. नम नक्की आपल्या प्रतिक्रिया द्या. जय महाराष्ट्र.